नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. त्यासाठी मी इथं 5 अंडे उकडून घेतलेले आहेत. त्याची अशा प्रकारे फोडी केलेली आहेत. तर चला त्यासाठी आपण वाटण तयार करू. इथं 1 वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी फुटाणे, अर्धी वाटी धने, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. आणि हा कांदा आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर चला वाटण भाजून घेऊ. 1 चमचा मी तव्यावर तेल घेतलं आहे. यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आणि खोबरं भाजून घेऊ. खोबरं बघू शकता भाजलेलं आहे, काढून घेऊ. खोबरं भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला धने टाकायचे आहेत. यातच फुटाणेसुद्धा टाकायचे आहेत. फुटाणे आणि धने भाजून झालेले आहेत, काढून घेऊ. आता तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ आपल्याला तडतड होईपर्यंत भाजायचे आहेत. बघू शकता तीळ भाजलेले आहेत, काढून घेऊ. आणि कांदासुद्धा बघू शकता अशा प्रकारे मी भाजून घेतलेला आहे. कांद्याला साईडनं चिरा देऊन गॅसवर मांडायचा आणि अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. हे बघा आपलं वाटण थंड झालेलं आहे. आता आपण हे बारीक करून घेऊ. आपल्याला आधी तीळ, धने आणि फुटाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ, फुटाणे आणि धने टाकलेले आहेत, बारीक करून घेऊ. बारीक झालेला आहे. आता यामध्ये खोबरं टाकू. खोबरं बारीक करून घेऊ. आता आपल्याला भाजलेला कांदा अशा प्रकारे फोडून टाकायचा आहे. यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडासा लसूणसुद्धा टाकायचा आहे. आणि बारीक करून घ्यायचं. आता थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेऊ.
बघू शकता छान वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकू. तर त्यासाठी मी इथं मसाले घेतलेले आहेत. 1 चमचा लाल मिर्च पावडर, इथं मी अंड्याचा मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, 2 चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी पाव चमचा हळद घेतलेली आहे. तर इथं मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. आपण वाटीमध्ये घेतलेले सगळे मसाले मी यामध्ये टाकलेले आहेत. मिक्स करून घेऊ आणि यातच आपल्याला आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि परतून घेऊ. बघू शकता इथं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण कोमट पाणी टाकू. आता यावर झाकण ठेवून आपण भाजीला उकळी येऊ देऊ. बघू शकता भाजीला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण अंडे टाकू. अंडे हळूहळू टाकायचे आहेत, नाहीतर भाजी अंगावर उडेल. झाकण ठेवू. मी कोथिंबीर विसरले होते, थोडीशी कोथिंबीर टाकू आणि झाकण ठेवून परत आपण 5 मिनटं भाजी शिजून देणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशी भाजी झालेली आहे, तरीसुद्धा आलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर तुम्ही भाजी बघू शकता खूप छान झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. तर आपली अंड्याची चमचमीत भाजी अशी तयार झालेली आहे. खूप छान बनलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान झालेली आहे. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.